कृष्णा दादा हाय. कृष्णा दादा, आवाज येतोय का माझा? कृष्णा दादा, कृष्णा दादा हाय, आवाज येतोय का? कृष्णा दादा, तुमचं ND करा की म्हणजे फेसबुक. कृष्णा दादा हाय, लाईव्ह लाईक करा. कृष्णा दादा, झालं का जेवण तुमचं? कृष्णा दादा, काय काय बोलतो?
मला परत हरवले नाही.
काय हरवलं?
पैसे.
कसं काय संपले आता पेन्सिल नाही. कृष्णा दादा हा येतोय हो. अच्छा, झालं जेवण तुमचं? कृष्ण दादा म्हणतात हो झालं. ओके ओके. कसे आहेत तुम्ही कृष्ण दादा? बाकीचे जॉईन होत. हा, देते हुडकून तुला, इथंच असणार आहे, नाही कुठे गेली. खेळतो, देते हुडकून तुला, देते हुडकून म्हणलंय ना. सोफ्याखाली टाकले असणार आहे, देते हुडकून. तुला कुठे टाकले दीदीची पेन्सिल? नंबर म्हणताय का? सेंड द्या ना. सॉरी, मी मोबाईल नंबर नाही देऊ शकत. कृष्णा दादा आहे, ओके.
नाही बाबा. नाही.
खाली गेली असेल, मी देते हुडकून. शांत बस. घरातल्या शिवाय नाही घालताना घावल बरोबर. मस्त आहे. ओके कृष्णा दादा बोला. कृष्णा दादा बोला. कृष्णा दादा, कुठून बोलताय तुम्ही? सहा जण लाईव्हला दिसतात, कमेंट करा. शिवदादा या रिकमी लोक, या रिकमी लोक, रिकमी कसली लोक? शिवदादा, मी कमेंट केली तुम्हाला. शिवदादा, एक नंबर लाईक डन. एकच नंबर दिसला नाही लाईक डन मला. मला झिरो दिसतंय.
माझे.
कृष्णा, दीदीची पेन्सिल आहे दे. एक दीदीची पेन्सिल आहे. तू दोन्ही पेन्सिल घेतल्यात. बघू.
माझे.
बघू.
माझे येते.
बघू, दाखव.
माझे येते.
हा, तुझी एक आहे.
माझे.
हा, तुझं आहे, तुझं आहे. दीदीची कुठे टाकली मग? हा, दीदीची कुठे टाकली पेन्सिल?
धन्यवाद शिवदादा. आवाज डबल येतोय. आता येतोय तर येऊ द्या, काय करतात आता डबल आला तरी. आपला परिवार नमस्कार. किती दिवस झालं लाईव्ह कुठं गायब? सर्वांच्या लाईव्हला सांगत असते मी. चेंज केलं ना? हो, तुम्ही ते मी ठेवलं होतं, मी बघितलं, इमेज पोस्ट टाकली होती. आपला लाडका भाऊ नाही, आता आपला परिवार आहे. बोलो, कुठं दिवस उगवला तर काय उगवला नाही? तुम्ही उगवले शुक्राची चांदणी कुठं होतं काय माहित. आम्हाला विचार कुठे उगवले शिवदादा. सावलासारखा, सावलासारखा म्हणजे शिवदादा बंद करून चालू कर. नाही, आताच बंद केली, परत काय चालू करू शिवदादा? घ्या समोरून आता बहिणीला. आपल्या परिवार आजाद केलं तुला हो का? आपल्या पाखराला आजाद केलं. लाईव्ह नाही घेत दीपक दादा तुम्ही. आपला परिवार हो, नाव चेंज केले. हा शिवदादा, आता रिटर्न केले आहे लाईव्ह. आता स्टार्ट केले आहे लाईव्ह. हो, आता स्टार्ट केली आहे. आपला परिवार लाईव्ह किती वाजता असतो ताई? एकच्या दरम्यान, 1 ते 2 असतो. या, कोण भेटलं तुमच्या ओळखीचं तर त्यांना पण सांगा. तुम्ही नाही का घेत लाईव्ह? आपला थोडाच वॉच टाइम राहिला बघा. शिवादादा, बहिणीचा वॉच टाइम पूर्ण करा. दीपक दादा, तुम्ही पण करू शकता पूर्ण वॉच टाइम. सपोर्ट करा बहिणीला थोडा दिवस. आपला परिवार कसे आहेत ताई? मी दादा, दीपक दादा, मी खूप बरे. तुम्ही कसे आहात? खूप दिवस झाला लागला, मला पण टेन्शन होतं. तुम्ही पण नाही, नाशिक माऊ पण नाही, शौर्य पण नाही. काल तेवढा ओंकार आला होता लाईव्हला. आपला परिवार मी नाही घेत. का नाही घेत दीपक दादा, काय झालं? आपला परिवार हो, तुला तो सपोर्ट करतो. हो, का नाही घेत म्हणजे शॉर्ट व्हिडिओ पण नाही टाकत आहे. सुनील दादा हाय. सुनील दादा, स्वागत आहे तुमच्या लाईव्हवरती. सुनील दादा, कुठून बोलताय तुम्ही? व्यवस्थित आवाज येतोय का सर्वांना? शिवदादा आवाज येतोय? दीपक दादा आवाज येतोय? सुनील दादा, तुम्हाला व्यवस्थित आवाज येतोय माझा? आपला परिवार माझ्याकडे फोन नाही, हरवला आहे त्यामुळे. अरे बापरे, पण युट्यूब पासवर्ड माहितच असेल ना? आपला परिवार मी घरच्या फोनवरून बोलतो आहे. या चालू केले आहे चॅनल. पेन्सिल नाहीये. साऊ द्या त्याची पेन्सिल आहे साऊ. हा, तुझे ते सापडले, आता हरवू नको. आपला परिवार ताई आवाज लय खरखर येतोय. परिवार गंगूबाई नमस्कार नमस्कार. आता लाईव्ह नाही बंद करू शकत, कमेंट करा तर. या समजून.
पेन्सिल नाही. कसं काय पेन्सिल नाही? ये जा दीपक दादा, करत जावा सपोर्ट, येत जा लाईव्हला. बाकीच्यांना पण सांगत जाईल मी, कारण मी लाईव्ह बंद केली होती, वेब सिरियल टाकत होती, त्याच्यामुळे लाईव्ह बंदच होती माझी. नवीन आहेत तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पहा. दीपक दादा, व्हिडिओ पहा वेब सिरियल बसले बसले तर. कॉमेडी व्हिडिओ. चला, बाय, बोलते नंतर.